हाय, नमस्कार. बघा, सकाळ सकाळ आमचं असं रोजच असतंय बघा. ताईची घातली, आता छकुलीची घालायची येणे. आता वाजले बाबा बरोबर 7. ह्यांना बरोबर घराच्या बाहेर 7:15 वाजता जायचं. वलीत चूल पेटत नव्हती लई वलीत. त्याला कावापासून 5 वाजता उठली बघा. 5 वाजल्यापासून मग मी करते.
5 वाजल्यापासून आबटतात चुलीला.
चुलीला. ह्यांनी अजून काय खाल्लं नाही, पिल्लं नाही, काय नाही बघा आता. खाल्लेलं दिसत. तर बघा बघा, हे सकाळ सकाळ आमचं काम इकडलं बरं. माझं काम असतंय बरं का, त्यांना येण्या खाण्या घालवायचं. तर एक झालं झोपेत आहे, त्याचं 9 वाजता उरकायचं. तवर त्याच्या पप्पाचं गडबड असते, डबा कर, डबा कर. ह्यांच्या हे आधी पहिल्यांदा तिची असते, परत हिचं तवर आंघोळ ते होत तर परत हिजे. तर येणे कसे आले तर सांगा. रत्ता अशा घालत घालत होत्या का रोज अशा? छकुली तर इथं आणि तिथं काय फरक आहे का हे सांगा.
काय कशी दिसते मी?
तर ती रुसली बघा सकाळ सकाळ. आज राधाला फोन केला ध्यान सकाळ सकाळ, कधी 6 वाजताच केलाय की मला. आणि ही फॅशन आता मी इने घातली का नाही, ही आता फॅशन काढणार बघा का ही केसाची हे असं.
नाही काय.
आणि तुम्हाला ताई बी दाखवते की आता ताईचे काय फॅशन बिशन काय नसते का, असंच असतंय सर. तर हिला ही असला ताईसारखा हिला ड्रेस नाही.
मला घेतलं हे तसलं घ्यायसाठी सकाळ सकाळ 6:30 वाजता मम्मीला फोन केलाय.
6 वाजले होते, 6:15 वाजता. तर ते मम्मी आणि पप्पा सगळे हेच होते बा, झोपेतच होते. नाही अहो, चूल एक पेट नाही, काय खरं काय नाही. अजून रोडवर घालवा जायचं त्यांना. तर आपलं आता पाणी आपलं मग त्यांना घालवल्यावर परत आपली आंघोळ ते असते. झालं का निघा तुमचं? हं? तर बघा का, ह्यांना असं घालवायला लागतं इथनं असं. चला, एक घेते सायकल, रोडवर बसवायला लागतं ना, गाड्या ते येते त्या सकाळ सकाळ. आणि मग भया बेली की हिरीत ते तसला ही उरलं बघा हिरीतनं.
तिथनं बसवायचं त्यांना, मग ते लांबपर्यंत जाऊस तर दिसते ते आपल्याला, म्हणजे टेन्शन नसतंय. कसे बी माणसं गाडी हाणते ते, कसे काय करते ते, हे बी करते ते. टाका छकूबाई घेते या सायकल है का, ती गेली रोड पार करून. ही रोजचं मला बरं का, सकाळचं रोजचंच काम असतंय असं. 9 वाजता शाळा असल्या ते तिचे पप्पा उठते, पण सकाळ सकाळ ते उठत नाही तर, आणि त्याच्यामुळे मला असं असं सारख्या गाड्या येते ते. नका गाड्या लय सकाळ सकाळ कटन तीन हाणते. Bye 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 bye. ए नीट जावा. ए काय दारू बिरू प्याला का काय तुम्ही? झालं बघा, निघाले ते आता. तर लांब लांबपर्यंत दिसतं तिथनं शाळा परत 1 किलोमीटर आहे पुढं. हे रोड बंद नाही. काय झालंय ग? झालं बा, खादला बदली केल्या. चला मग आता मी बघते घरचं काम. लय चिखल तर झालाय.